आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झारखंडमध्ये पलामू इथं प्रचारसभा घेतली. रालोआ सरकारच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री आणि पंतप्रधान म्हणून गेले पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीत आपल्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चावर टीका केली. भारतीय जनतेनं दोन हजार चौदामध्ये मतदानातून दाखवून दिलेल्या लोकशाहीच्या अभूतपूर्व सामर्थ्याला संपूर्ण जगानं सलाम केला आहे असं पंतप्रधान म्हणाले. येत्या सात मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अंबेजोगाई इथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. यावेळी वाहतुकीची कोंडी होऊ नये आणि जनतेच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात येत असल्याचं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा बनावट व्हिडिओ बनवल्याप्रकरणात अटक करण्यात आलेल्या अरुण रेड्डी या आरोपीला दिल्लीच्या पटियाला हाऊस न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अरुण रेड्डी याचा हा बनावट व्हिडिओ तयार करून तो पसरवण्यात हात आहे. तसंच त्याच्यावर मोबाईलमधून पुरावे नष्ट केल्याचाही आरोप आहे. पोलिसांनी त्याचा मोबाईल अधिक चौकशीसाठी न्यायवैद्यकशास्त्र प्रयोगशाळेत पाठवला आहे. तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या लातूर लोकसभा मतदारसंघातही प्रचाराची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी काँग्रेस नेते माजी मंत्री अमित देशमुख यांनी सभांचा धडाका लावलाय. लातूर जिल्ह्यात निलंगा इथं डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. काँग्रेस पक्षानं जनतेच्या हिताचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, ज्यात शेतमालाला चांगला भाव, मजुरांना चांगली मजुरी, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी, जातीय जनगणना, महिला भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अर्थसहाय्य देण्याची गॅरंटी काँग्रेस नेते राहुल गांधींनी दिल्याचं देशमुख यावेळी म्हणाले. जागतिक सुरक्षेला ऑनलाईन कट्टरतावादानं मोठा धोका निर्माण केला आहे असं मत भारतानं फ्रान्स इथं नुकत्याच झालेल्या एकोणीसाव्या इंटरपोल परिषदेत व्यक्त केलंय. सीबीआयचे संचालक प्रवीण सूद यांनी या परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व केलं. संघटित गुन्हेगारी, दहशतवाद आणि कट्टरपंथी विचारसरणीमुळे उद्भवणाऱ्या धोक्यांविषयीची भारताची भूमिका त्यांनी यावेळी मांडली. दहशतवादामध्ये चांगला किंवा वाईट असे प्रकार नसतात, कोणत्याही दहशतवादाचा निषेधच करायला हवा असं ते म्हणाले. या परिषदेत एकशे छत्तीस देशांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.